आता गणपती बाप्पा येणार आहे आणि त्याच्यासाठी रोज नवनवीन गोड पदार्थ नैवेद्यासाठी करावे लागतात. जसं गणपती बाप्पाला नैवेद्य द्यायचा असतो तसं उंदीर मामासाठी सुद्धा नैवेद्य द्यायचा असतो. तर गणपतीच्या दुसऱ्या दिवशी उंदीरकी असते. तर उंदीरकीसाठी उंदीर मामाच्या आवडीची खास तांदळाची खीर बनवली जाते. तसं तर तांदळाच्या खिरीचे बनवायचे बरेच प्रकार आहेत. आपण आज साधी सोपी तांदळाची खीर बनवतोय. ही खीर अतिशय सुंदर रबडीदार बासुंदीसारखी तयार होते. तर मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर तांदळाची खीर करायला शक्यतो कुठलेही सुवासिक तांदूळ घ्यायचे आहे. कुठलेही म्हणजे बासमती तांदूळ किंवा मोगरा, इंद्रायणी सारखे सुगंधित तांदूळ घ्यायचे असतात, म्हणजे खिरीला सुगंध चांगला येतो. इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतले आहेत. इंद्रायणी तांदळाला चांगला सुगंध असतो. इथे तुम्ही साधे तांदूळ घेतले तरी सुद्धा चालतील, काहीच हरकत नाही, किंवा बासमती आंबेमोहर घेतला तरी चालेल. आपण नैवेद्यासाठी खीर बनवतोय म्हणून सुवासिक तांदूळ घेतले आहे. इथे काही ड्रायफ्रुट्स घेतले आहेत. चार काजू, चार बदाम, थोडी चारोळी, आवडीप्रमाणे मनुका, पाहिजे असल्यास केशर, केशर ऑप्शनल आहे, एक चमचा ओलं खोबरं, थोडी वेलची आणि साजूक तूप. चिमूटभर मीठ सुद्धा लागेल. मिठाने खिरीला चांगली चव येणार. तर हे सर्व आता बाजूला ठेवून द्यायचे. आता खिरीसाठी एक ते दीड चमचा इंद्रायणी तांदूळ घेतले आहेत. ते दोन तीन वेळा चांगले पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळ अगदी थोडे घ्यायचे. आपण अर्धा लिटर दुधात खीर बनवणार आहोत, त्यासाठी एक चमचा तांदूळ पुरेसे आहे. जास्त तांदूळ घेतले तर ते भातासारखे होणार. इथे तांदूळ जुने नवे कुठलेही घेतले तरी सुद्धा चालतील. तांदूळ चांगले धुवून झाले की एका चाळणीवर निथळत ठेवायचे किंवा त्यातलं पाणी काढायचं. तांदूळ चाळणीवर असे हलवले की तेच त्याचं पाणी निथळलं जाणार. आता हे पंधरा ते वीस मिनिट असेच गाळायला बाजूला ठेवायचे किंवा कपड्यावर पाणी सुकायला ठेवायचे. इथे मी वीस मिनिटांनी तांदूळ कपड्यावर सुकून घेतले आहेत. हे तांदूळ बघा असे दाबल्यावर मोडल्यासारखे वाटतात. असे तांदूळ मोडले जातात म्हणजे तांदूळ कोरडे झाले. ते आता बाजूला ठेवूयात. ते तुपावर हलके गरम करून घेऊयात. त्यासाठी लहान गॅसवर तूप गरम करायचं, त्यात तांदूळ गरम करायचे. तांदूळ मंद आचेवर गरम करायचे. तांदळाचा कच्चेपणा घालवायचा आहे. असे खरपूस तांदूळ न भाजता नरम भात शिजून त्यात गूळ किंवा साखर घालून सुद्धा आपण खीर बनवू शकतो. खीर बनवायचे असे बरेचसे प्रकार आहेत.
खीर कशाही पद्धतीने केली तरी सुद्धा ती सुंदरच लागते. तांदूळ असे लालसर व्हायला लागले आहेत. तांदूळ कच्चे नाही राहिले पाहिजे, असे लालसर व्हायला पाहिजे. तांदूळ लालसर व्हायला लागले तर गॅस बंद करून हे असे सतत फिरवायचे आहे, नाहीतर ते एकाच साईडने करपणार. भाजलेले तांदूळ बाजूला काढूयात. आता हे थंड झाल्यावर मिक्सरला वाटून दरदरीत किंवा रवाळ वाटून घ्यायचे. आता त्याच पॅनवर थोडं तूप घालायचं. तूप थोडं जास्त घेतलं तरी सुद्धा चालेल. त्यात हे सर्व ड्रायफ्रुट्स गरम करायचे. हे फक्त हलकं गरम करायचं, त्यातला ओलसरपणा काढायचा. तुपावर ड्रायफ्रुट्स भाजले की ते चांगले लागतात. ड्रायफ्रुट्स हलके गरम झाले की ओलं खोबरं त्यात परतायचं. इथे तुम्ही डेसिकेटेड कोकोनट सुद्धा वापरू शकता. हे खोबरं सुद्धा हलकं गरम करायचं. हे भाजून झालं की थंड करून मिक्सरला थोडेसे वाटून घ्यायचे. खिरीमध्ये खोबरं घातलेलं काही लोकांना आवडत नाही, म्हणून ते मिक्सरला वाटून घ्यायचे. आता गॅस बंद करूयात. आता चारोळीचे काही दाणे पॅनवर हलके गरम केले आहेत, वर गार्निशिंगसाठी हे बाजूला ठेवायचे. बाकीचे ड्रायफ्रुट्स वाटीत काढायचे. त्यात वेलची, जायफळ घालायची आणि दोन ते तीन केशर काड्या घातल्या आहेत. असं सर्व मिक्स करून मिक्सरला दरदरीत वाटून घेतलं की वेलची ड्रायफ्रुट्समध्ये छान मिसळली जाते आणि खिरीलाही सुगंध चांगला येतो. तर आपले तांदूळ असे मिक्सरला वाटून झालेत. हे जास्त बारीक करायचे नाही, हे असे कणीदार रव्यासारखे वाटायचे, म्हणजे खीर खाताना तांदळाची कणी दातामध्ये येत नाही. हे वाटीत काढून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता तांदूळ मस्त वाटले गेले आहेत. राहिलेले ड्रायफ्रुट्स पल्स मोडवर वाटून घ्यायचे. खोबरं बारीक करायचं म्हणून एवढं बारीक केलेलं आहे. असं केल्याने खिरीला थिकनेस येणार. तर आता हे वाटीत काढून घेतलंय. मनुका आणि चारोळी थोडी गार्निशिंगसाठी ठेवली आहे. तर इथे आता खीर बनवायला घेतली आहे. गॅस पेटून जाड तळाचा पॅन ठेवला. आता इथे अर्धा लिटर फुल फॅट दूध घेतलं आहे. आपण अर्धा लिटर दूध घेतलं म्हणून तांदूळ एक चमचा भरून घेतले होते. थोडं वर पाणी घालायचं, कारण जसं दूध गरम होईल तसं दुधातलं पाणी कमी होईल. आता दूध सुरुवातीला मीडियम गॅसवर गरम करायचं. दूध सतत ढवळत राहायचं आहे. मिनिटभर झाल्यानंतर दूध असं चमच्याला लागत राहिलं की दुधावरची साय आत घ्यायची आणि दूध सतत ढवळायचं. साधारण पाच मिनिटांनी दूध कमी होईल आणि दाट साई यायला लागली. दुधाला चांगली उकळी आली आहे. उकळी आली की थोडा वेळ तशीच उकळी यायला द्यायची.
दूध असं वर आलं की तांदळाची वाटलेली कणी आहे ती मिक्स करायची. आता तांदळाची गुठळी न येता सतत चमच्याने ढवळायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनी कणी चांगली शिजली आहे. चेक करून बघायचं, कणी चांगली शिजून दूध वर आलं की वाटलेले ड्रायफ्रुट्स मिक्स करायचे आणि सतत ढवळायचं. ड्रायफ्रुट्स पावडर चांगली अशी एकजीव करायची. साधारण दोन ते तीन मिनिटांनी खीर दाट व्हायला लागली आहे. कडेला लागलेलं सुद्धा आत घ्यायचं. खीर जशी जशी दाट होईल तशी ती कडेला चिटकत राहणार. तर आता साधारण अडीच चमचे किंवा पाव कप साखर यात घालायची आहे. इथे तुम्हाला जास्तीचं गोड हवं असेल तर अजून साखर तुम्ही घालू शकता. आता साखर खिरीत ढवळून एकजीव करायची. साखर विरघळली की खीर पुन्हा थोडी पातळ होणार. दोन मिनिटांनी साखर विरघळली की थोड्या वेळाने चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं. इथे वर थोडे अख्खे ड्रायफ्रुट्स बाजूला ठेवले होते ते घातले. सर्व मिक्स करून झाल्यावर इथे थोडी वेलची पावडर घालायची. याआधी आपण ड्रायफ्रुट्समध्ये सुद्धा थोडी वेलची पावडर घातली होती. आता खीर चांगली शिजून दाटसर व्हायला लागली आहे. इथे आपल्याला खीर किती पातळ घट्ट हवी आहे त्यानुसार गॅस बंद करायचा आहे. खीर पातळ असताना गॅस बंद केला की नंतर थंड झाल्यावर ती आपोआप दाट होते, म्हणून खीर पातळ असतानाच गॅस बंद करायचा. इथे मी गॅस बंद केला आहे. खीर चमच्याला चांगली लागली आहे म्हणजे आपली खीर तयार झाली आहे. थोडी थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता मस्त अशी रबडीदार खीर तयार झाली आहे. यात दूध पावडर वगैरे काही घातलं नाही तरी सुद्धा मस्त झाली आहे. फक्त दोन ते तीन साहित्यामध्ये मस्त अशी खीर तयार होते आणि ह्याला जास्त वेळ लागत नाही. बारा ते पंधरा मिनिटांमध्ये खीर तयार होते. तर ह्या गणपतीत एकदा तरी तांदळाची खीर नैवेद्याला बनवा. गणपतीत एकदा तरी तांदळाची खीर काही ठिकाणी नैवेद्याला बनवली जाते. खास करून दुसऱ्या दिवशी उंदीर मामासाठी खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. तर तुम्ही सुद्धा अशी खीर करून बघा, खूप मस्त चवीची ही लागते. ही खीर अशीच नुसती सुद्धा खाऊ शकतो किंवा पुरी सोबत सुद्धा छान लागते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.